सुमंगल विद्यालय सांगली येथून आज विठ्ठल अवतारला आहे. विठ्ठलाची दिंडी तयार केलेली आहे. विठ्ठलाची दिंडी ही सुमंगल विद्यानिकेतन पासून बिनेवाले विठ्ठल मंदिर येथे आलेली आहे. अत्यंत भक्तिमय वातावरण असून ते सर्व विठ्ठलमय झालेलं आहे. शाळेतल्या मुलांची दिंडी काढलेली होती. ही दिंडी प्रथमच काढली होती आणि या दिंडीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून गावभागातील पालक आणि इतर लोकही त्या आलेले आहेत. प्रभाकर खाडेलकर, सुभाष टाकोडे विश्वस्त आणि श्याम टेकारे आणि बाकीचे गावभागातील बरीच पालक मंडळी उपस्थित होती. भागातून जोशी गल्ली, जोशी गल्लीतून खाडेलकर गल्ली, खाडेलकर गल्लीतून बक्षीबोळा मार्गे मारुती मंदिराकडनं, मारुती मंदिरवरनं बिनीवाले विठ्ठल मंदिर येथे विठोबाच्या देवळामध्ये मंदिराचं आयोजन केलेलं होतं. ते अत्यंत व्यवस्थित चांगलं झालेलं आहे. लहान मुलांची दिंडी झालेली आहे आणि सर्व वातावरण भक्तिमय झालं असून पंढरपूरच अवतरलंय असं जवळजवळ वाटतंय.
जरा मागणं पण.